वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आज पंढरपूरमध्ये बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. कोरोना काळात पंढरपूरचे विठ्ठल मंदिर उघडण्यासाठी केलेल्या आंदोलनाच्या संदर्भात बोलताना त्यांनी मोदी आमचे पहिले साक्षीदार असल्याचं म्हटलंय.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर आज पंढरपूर न्यायालयात हजर झाले होते. यावेळी त्यांनी कोरोना काळात विठ्ठल मंदिर उघडण्यासाठी केलेल्या आंदोलनाबाबत भाष्य केले. ते म्हणाले की आम्ही सर्व नियम पाळून आंदोलन केले, तरीही पोलिसांनी आमच्यावर गुन्हा दाखल केला. या प्रकरणात नरेंद्र मोदी यांना आमचे पहिले साक्षीदार असल्याचं सांगून खळबळ उडवून दिली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
कोणता विषय होता, आपण पंढरपूरला भेट दिली आणि काय त्याचं?
हो, प- कोविडच्या कालावधीमध्ये पंढरपूरचं मंदिर लोकांना दर्शनासाठी अ, भाविकांना उघडावं म्हणून असणारे आम्ही आंदोलन केलं होतं. आंदोलन करत असताना नियम सगळे आम्ही पाळले होते, तरीही पोलिसांनी आमच्यावरती केस केली आणि आज त्याची तारीख होती. कोर्टाने पुढच्या तारखेपर्यंत कारवाई काही झाली नाही तर एव्हिडन्स जे आहे ते करायला सुरुवात केली. आम्हीही असं हे करणार आहोत की त्या पद्धतीने आली तर त्या पद्धतीने चालू. आमचा पहिला विटनेस जो असेल तो नरेंद्र मोदीच असणार. त्याला तिथूनच सुरुवात होते आमच्या केसची. त्याच्यामुळे कोर्टाला मी त्या त्या दिवशी सांगू की आमचा पहिला विटनेस नरेंद्र मोदी असेल, समन्स काढा आणि बोलवा त्यांना.